आपलं कर्जत न्यूज, बेधडक, निर्भीड आणि परखड.
कर्जत नगर परिषद निवडणुकीची मतदान प्रक्रिया 2 डिसेंबर रोजी शांततेत पार पडली. 3 डिसेंबरला मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार होता, पण अचानक आलेल्या कोर्टाच्या अंतरिम निर्णयामुळे ही मतमोजणी प्रक्रिया पुढे ढकलली. आता 21 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. या निर्णयामुळे सर्वच पक्ष आणि उमेदवारांची उत्सुकता आणखीनच वाढली आहे. निवडणुकीपूर्वी प्रत्येक पक्षाने आपल्या उमेदवारांसाठी मोठ्या मोठ्या प्रचार रॅल्या घेतल्या, घरोघरी जाऊन जोरदार कॅम्पेन देखील केले. उमेदवारांना विजयी करण्यासाठी कार्यकर्त्यांनी पूर्ण ताकद लावली होती. पण मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरही निकाल लांबणीवर गेल्यामुळे राजकीय पक्षांमध्ये नाराजीचा सूर देखील उमटताना दिसला आहे. उमेदवारांच्या तोंडी एकच प्रश्न, निकाल कधी लागणार? कारण आता त्यांना अजून काही दिवस प्रतीक्षेचा संयम ठेवावा लागणार आहे. दरम्यान प्रशासनाकडून दिलेल्या माहितीनुसार 21 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता कर्जत नगर परिषद कार्यालयात मतमोजणीची प्रक्रिया सुरू होणार आहे. यावेळी सुरक्षा व्यवस्था तगडी ठेवण्यात येणार असून निकाल जाहीर होताच कर्जतच्या राजकारणात मोठे बदल पाहायला मिळणार आहेत असा अंदाज वर्तवला जात आहे.
माननीय राज्य निवडणूक आयोगाचे 2/12/2025च्या आदेशानुसार जी मतमोजणी 3/12/2025 रोजी होणार होती ती आता 21/12/25 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. आपल्याकडे एकूण 10 प्रभाग आहेत आणि 10 प्रभागात मिळून एकूण 31 मतदान केंद्र आहे. तर एकूण आपली मतमोजणी हे 5 फेऱ्यामध्ये पूर्ण होईल. यापैकी प्रभाग क्रमांक 1 ते 7 आणि प्रभाग क्रमांक 9 साठी 3 फेऱ्या असतील. प्रभाग क्रमांक 8 मध्ये 4 मतदान केंद्र असल्यामुळे त्या ठिकाणी 4 फेऱ्या होतील आणि प्रभाग क्रमांक 10 मध्ये 5 मतदान केंद्र असल्यामुळे त्या ठिकाणी 5 फेऱ्या होतील. मतमोजणीच्या ठिकाणी उमेदवार, त्यानंतर निवडणूक प्रतिनिधी आणि उमेदवाराने नेमलेला मतमोजणी प्रतिनिधी उपस्थित राहू शकेल अशी व्यवस्था आम्ही केली. मतमोजणी केंद्रापासून 100 मीटर अंतरापर्यंत आपण त्यांना थांबवणार आहोत.
कुठल्या कुठल्या एरिया ब्लॉक करणार?
त्यामध्ये आपण एक कचेरी रोड, प्रशासकीय इमारत रोड, त्यानंतर धापया मंदिर इकडे जाणारा रोड आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकडे जाणारा रोड. त्यांना बाहेर जे नागरिक किंवा जे कोणी कार्यकर्ते उपस्थित असतील त्यांना निकाल ऐकू जावा यासाठी आपण स्वतंत्र स्पीकरची व्यवस्था केलेली आहे.
आपलं कर्जत न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.